घाबरू नका.
आई गं.
रिलॅक्स एकदम.
आई गं.
जे मी
आई हा.
सांगत असेल तुम्हाला एवढं घ्या, बरे होऊन जाईल. जिकडं दुखल तिथं सांगा मला. दुखलं इथं ते बहिणा दुखतं इथे.
हा. ते नसच प्रॉब्लेम म्हणजे असं दुखतो पाय.
पाहिजे तो इकडं नाही दुखत ना?
नाही. हा हा.
इथं दुखतंय. हम्म, सरळ दुखत होता.
पाठण ठीक.
वरती पाठ पण दुखतंय. हात कोणता दुखतोय?
हात नाही दुखत आता, तो फक्त दोन दिवस दुखत होता थोडस, पण आता नाही लक्ष देऊ राहिलं.
हम्म. कुठून आले तुम्ही? हां. आता मला हे पूर्ण स्पष्ट सांगा, किती दिवसापासून त्रास होतो, किती डॉक्टर केले, डॉक्टरने काय सांगितलं की याच्यात किती?
आता किती तिकडं म्हणजे अकोल्याकडे एक गणोर म्हणून गाव आहे ना, तिकडं पण एक्सरे केले होते, तर त्यांनी सांगितलं होतं पायाची नस दबेले म्हणून आणि मणक्यात गॅप.
हां. ओके. हां. त्याला किती दिवस झाले?
वर्ष झालं का हो?
ओके. पण किती दिवस फरक राहिला, किती दिवसांनी परत त्रास झाला?
अं, दोन तीन महिने फरक पडला, परत दुखायला लागला.
हां. ओके.
मग त्याच्यानंतर म्हणजे असं नाही का गावावरचे डॉक्टर त्यांच्याकडे बरेच वेळा ट्रीटमेंट घेतली बा, असं कंबर दुखतो, पाय दुखतो.
हं. हां. ओके. म्हणजे गोळ्या घ्यायचे, इंजेक्शन घ्यायचं म्हणजे परत.
हम्म. त्याच्यावर थोडा फरक पडायचा, परत आता दुखतं मग आता
हां. ओके. मग असं कधी कधीपासून चालू आहे?
आता सागरच्या लग्नाला किती वर्ष झाले? दोन वर्ष, हा दीड वर्ष झालं.
वर्ष. तेव्हापासून तर. ओके, तेव्हापासून.
त्याच्या म्हणजे ना, त्याच्या लग्नामध्ये मी खुर्चीवर बसायला गेले ना, तर मागे एक बाईने चेष्टा केली, खुर्ची ओढून घेतली, तर मी खाली पडले, तेव्हापासून मला त्रास.
हां. हं. ओके. ओके. दुखायला लागलं. हां. आता मी काय सांगतो, नीट ऐका. पाय सरळ करा. तुमच्या कमरामध्ये डिक सरकून म्हणजे वरचा मणका खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं जसं त्याचं तुमच्याकडनं चुकी झाली, वजन उचललं, वाकून काम केलं जास्त, तर त्याच्याने ती गादी असते ती बरीच बाहेर येत असते. ज्या दिवशी बऱ्याच प्रमाणात गादी बाहेर आली मग तेव्हापासून कमरापासून तुमचा पाय दुखायला लागला.
हो.
त्याच्यामुळे रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे कमरापासून पाय दुखेल, जड पडेल, रग लागेल, कळ लागेल, मुंग्या येतील, जास्त चालता येणार नाही, जास्त उभं राहता येणार नाही, जास्त मांडी घालता येणार नाही, जास्त गुडघ्या बसता येणार नाही.
हम्म.
यालाच म्हणतो आपण सायटिका प्रॉब्लेम. तर हा जो आजार आहे, एकदा लागला तो आयुष्यभरासाठी लागला. जसं एकदा बीपी, डायबिटीज, थायरॉइड आजार लागतो तो आयुष्यभर असतो. त्याला तुम्ही गोळ्या खाऊन ट्रीटमेंट घेऊन नियमात राहिले तर तो त्रास देत नाही. तसा मणक्याचा हाडाचा आजार असतो, तसं तुम्हाला तुम्ही त्याच्यावरती ट्रीटमेंट घेऊन नियमात जर राहिले तुम्हाला मरेपर्यंत हा आजार त्रास देत नाही. पण त्याला तुम्हाला जर नियम माहिती नसेल तर तुम्ही किती पण ट्रीटमेंट घेतली तर उपयोग नाही. समजलं? आता याला आयुष्यभर नियम आहे, ते नियम लक्षात ठेवा. इथून पुढे पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं आहे तर कमराचं बेल्ट लावायचं, मगच उचलायचं किंवा वाकून काम करायचं. एल एस बेल्ट पुढचे तीन महिने कंपल्सरी लावा. नंतर कामात हार्ड हेवी काम आहे तेव्हाच लावायचं. एल एस बेल्ट येतो तीन महिन्यांना, पण आता तीन महिने कंपल्सरी लावायचं. दुसरं, थोडे दिवस आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल, जड अन्न अशा गोष्टी थोड्या दिवस टाळायच्या. ज्या पदार्थ तुम्हाला त्रास होणार आहे अशा गोष्टी टाळायच्या. नंतर त्या पण गोष्टी चालतील. झीज भरा भरोसा, झीज भरल्यानंतर सगळ्या गोष्टी चालतात. दुसरं, याला पालथं झोपणं चालणार नाही, गुडघ्या बसून थोडे दिवस चालणार नाही, जास्त वेळ मांडी घालणं चालणार नाही. अं, वाकून काम करणं जास्त चालणार नाही, बिना प्रवास बिना बेल्टचा प्रवास करणं चालणार नाही, समजलं? बिना बेल्टचं वाकून काम चालणार नाही. या गोष्टी आयुष्यभर लक्षात ठेवायच्या. या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या, तुम्हाला माझ्याकडे काय आयुष्यभर कोणत्याही डॉक्टरकडे जायची गरज नाही. पण तुम्ही याच्यातला एक जरी नियम तोडून जर काम करताय, वर्कआउट करताय, हा त्रास तुम्हाला परत परत येणार. कारण की माझं काम काय, डिस्क सेट करणं, कार्टिलेज लेवलला आणणं. पण डिस्क शंभर टक्के प्रॉपर सेट नाही होत किंवा त्याची कॅपॅसिटी वाढत नाही शंभर टक्के. लिमिट क्रॉस झालं की ते परत त्या ठिकाणी सूज वाढणार, नसावर दाब पडणार. मग त्या ठिकाणी सूज न वाढण्यासाठी तुम्हाला ते प्रिकॉशन घ्यायचे असं आहे. आणि याच्यावरती परमनंटली आजार बरा होण्यासाठी कोणत्याही डॉक्टरकडे मेडिसिन तयार झालेला नाही. मग त्याला सगळ्यात महत्त्वाचं योग्य इलाज म्हणजे ट्रीटमेंट घेतल्यानंतर नियम आणि पथ्य.
हम्म.
हा, हे जर तुम्हाला समजलं, तुम्हाला आयुष्यभर ट्रीटमेंट घेण्याची गरज नाही, तुम्हाला आयुष्यभर हा आजार त्रास देत नाही, समजलं? पण तुम्ही काय करता, हाडाचा आजार लागला की तुम्हाला असं वाटतं मी सगळं करायला पाहिजे. जसं की डायबिटीज वाल्याला सगळं खाता येतं का? नाही खाता येत. गोळी खाऊन पण त्याला कंट्रोलमध्ये ठेवावं लागतं. जसं तुम्हाला मणक्याचा आजार लागला, त्याला तुम्हाला आयुष्यभर, तुम्हाला जर त्याचे नियम समजले, तुम्हाला आयुष्यभर माझ्याकडे काय कोणत्याही डॉक्टरकडे जायची गरज नाही, समजलं? त्याला तीन दिवसाची प्रोसेस असेल. एकदा डिस्क सेट झाली, कार्टिलेज लेवलला आलं, दहा दिवसाची प्रोसेस असते, तुम्हाला पूर्ण प्रॉब्लेम ओके, समजलं? फक्त ऐंशी टक्के मी रिकवर करणार, वीस टक्के साठी तुम्हाला ते आयुष्यभर ते नियमात राहायचं, समजलं? पालथं झोपा, हात खाली घ्या, तो पण हात खाली. लूज सोडा पाय, लूज सोडा. जे मी सांगितलं आजपर्यंत किती डॉक्टरने सांगितलं असं?
इंजेक्शन दिल्या, गोळ्या गोळ्या दिल्या, बस.
हा, बाकी डॉक्टर सांगत असेल तुम्हाला एवढं घ्या बरे होऊन जातील जागे, पण हे चुकीचं सांगतो.
ते तेवढा पॉवर नव्हता ना. हो.
सगळ्यात महत्वाचं, हाडाच्या आजारावरती परमनंटली बरं होण्यासाठी मेडिसिन तयार झाली नाही. पेन किलर ही फक्त आजचा दिवस पुढे पुढे ढकलण्यासाठी. ज्या दिवशी तुमचं प्रमाण जास्त झालं, हा,
अहो ते गोळ्या बी घेतल्या आता दोन दिवस ना तसं सगळं.
चेहरा सुजला होता.
मग ते पेन किलर पॉवरफुल खाल्ले तुम्ही जास्त, कशी होतो सारखं पुढं कानाला पुढे अशा करा हाताची, खालचा पाय खालचा पाय स्ट्रेट, हा बस, रिलॅक्स, घाबरू नका.
आई गो, आई गो.
झालं झालं होतं. पाय इकडे, डोकं तिकडे करा, खरं इकडे डोकं इकडे करा.
करा असे मॅडम, खालचं पाय सगळं करा. बस, रिलॅक्स एकदम. पालथं झोपा. हा पाय दुखतो ना? हा पाय दुखतो ना? पालथं झोपा.